महाराष्ट्रातील आध्यात्मिक इतिहासात जर एखादं केंद्रबिंदू मानायचं म्हणलं तर ते म्हणजे आळंदी येथील श्री ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर. लाखो वारकरी भक्तांच्या श्रद्धेचा अखंड दीपस्तंभ माऊलींनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरीसारखा अमर ग्रंथ लिहिला, जो भगवद्गीतेचं सहज आणि प्रेमळ भाषांतर आहे आणि जो आजही लाखो वारकऱ्यांच्या ओठांवर आहे. पंढरपूरच्या वारी सोहळ्यात ज्यात आजही शेकडो वारकरी पायी चालत विठ्ठलाच्या दर्शनाला निघतात, म्हणजे मृत्यू न येता चेतना आणि आत्मशक्ती यांना जिवंत ठेवून समाधिस्थ झाले असा भक्तांचा दृढ विश्वास. पण एकोणीसशे बहात्तर मध्ये याच विश्वासाला चॅलेंज केलं गेलं. काही वैज्ञानिक प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांनी या श्रद्धेचं सातत्य तपासायचं ठरवलं आणि गरज पडली तर माऊलींची समाधी उघडण्याचा देखील त्यांचा मानस होता. पण नेमकं पुढे काय झालं ही गोष्ट उलगडून सांगणारा हा आजचा आपला व्हिडिओ. तर नमस्कार, मी रेश्मा, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. सन एकोणीसशे बहात्तर मध्ये भारत एका नव्या वाटेवर होता. आपल्या देशात नवीन सामाजिक चळवळी उभ्या राहत होत्या. विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रगती करत होतं. तरुणांमध्ये पुरातन श्रद्धेकडे लॉजिकच्या नजरेने पाहण्याची दृष्टी डेव्हलप होत होती. याच काळात काही बुद्धिवादी आणि शास्त्रीय दृष्टिकोन असलेल्या कार्यकर्त्यांनी आळंदीतील माऊलींची संजीवनी समाधी ही भावनिक अंधश्रद्धा आहे असं काही वैज्ञानिकांना वाटू लागलं आणि त्यांनी ठरवलं की यावर वैज्ञानिक दृष्टिकोनातून तपासणी करायला हवी आणि ही समाधी खरी की भक्तांची कल्पना असे त्यांचे प्रश्न होते. पुण्यातील काही अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्ते आणि दोन तीन परदेशी डॉक्टर यांनी अगदी स्पष्टपणे सांगितले की गरज पडल्यास आम्ही समाधी उघडून पाहणार. ही बातमी आळंदीमध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि आळंदीचे वातावरण ढवळून निघालं. भक्तांमध्ये राग, दुःख आणि निराशा स्पष्टपणे दिसत होती. काही जण समोरून रडत होते तर काही जण हात जोडून विनंती करत होते की माऊलींच्या समाधीला हात लावू नका. संत ज्ञानेश्वर हे वारकरी संप्रदायाचे हृदय आहे. समाधी म्हणजेच दगड माती नव्हे तर ते भक्तांचे एक चैतन्य आहे. ही सर्व परिस्थिती पाहून एक व्यक्ती पुढे आली, ती म्हणजे हरिभक्तपरायण मामासाहेब दांडेकर. ते केवळ वारकरी नव्हे तर या संप्रदायाचा चेहरा होते. हजारो भाविक त्यांना श्रद्धेने माऊलीचे प्रतिनिधी मानायचे. ही सर्व परिस्थिती त्यांनी संयमाने सांभाळली. त्यांनी तात्काळ दिल्लीतील भारत सरकारच्या एका उच्च शास्त्रज्ञाशी संपर्क साधला. ते म्हणजे डॉक्टर आर्यन शुक्ला. डॉक्टर आर्यन शुक्ला हे केवळ सायंटिस्ट नव्हे तर समजूतदार आणि संवेदनशील संशोधक होते. त्यांनी हे सर्व ऐकताच एक गोष्ट स्पष्ट केली की ही समाधी उघडण्याची काही गरज नाही. आपण समाधीभोवतीच्या शक्तीचा अभ्यास करू. यानुसार पुढची तयारी सुरू ठेवली. दुसरा दिवस उजाडला. पुण्यातून शंभर ते दोनशे लोकांचा ट्रक भरलेला आळंदीच्या दिशेने निघाला अशी बातमी वारकरी संप्रदायात पोहोचली. हे ऐकताच परिस्थिती हाताबाहेर जाण्यापूर्वी मामासाहेब दांडेकर आणि डॉक्टर आर्यन शुक्ला हे तत्काळ आळंदीत पोहोचले. शुक्ला साहेबांनी आपल्यासोबत तीन अत्याधुनिक सायंटिफिक मीटर आणले होते. पहिला म्हणजे गिगर मिलर काउंटर. या उपकरणाने अल्फा, बीटा, गॅमा रेज मोजता येतात, म्हणजेच विविध प्रकारच्या अदृश्य ऊर्जा मोजता येतात. थर्मिस्टर आणि बोलोमीटर यांच्या सहाय्याने रेंज मोजता येतात. अशा ऊर्जा ज्या माणसांच्या डोळ्याने दिसत नाही, पण त्यांच्या अस्तित्वाचा परिणाम आपल्याला दाखवतात. तिसरं होतं ते फ्रिक्वेन्सी रडार मीटर, जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरी आणि फ्रिक्वेन्सी टिपतो. म्हणजेच त्या जागी काही चैतन्य किंवा एनर्जी जर त्या जागी सक्रिय असेल तर त्याचं व्हायब्रेशन टिपता येतं. हे सर्व उपकरण संत ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीपासून सहा फूट अंतरावर ठेवण्यात आलं. मग शुक्ला साहेबांनी तीन झाकणं तयार केली. एक होतं जस्ताचं आणि दुसरं पितळाचं आणि तिसरं होतं लोखंडाचं. यामागचा उद्देश एकच होता, जर ही ऊर्जा कोणत्याही धातूने झाकली गेली तर ती उपकरणात दिसते का? अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्त्यांचा ग्रुप मंदिरापाशी पोहोचला. मंदिरात प्रवेश करणार तेवढ्यात त्यांना मामासाहेबांनी अडवलं आणि त्यांना सांगितलं की आपण एक सायंटिफिक प्रयोग करून बघूया, जर तुम्हाला नाही पटलं तर तुम्ही हवे ते करा. मग त्यांना शुक्ला साहेबांनी स्पष्ट सांगितले की आपण समाधीवर एक एक झाकण ठेवून मीटरवर काय दिसते हे पाहूया. तुम्ही हे बघाल तेव्हा आम्ही इथे थांबणार नाही, असे बोलून त्या ग्रुपमधील दहा बारा प्रमुख मंडळी पुढे निघून आली. त्यांना गाभाऱ्यात नेण्यात आलं आणि मामांनी आणि शुक्ला साहेबांनी त्यांना प्रयोगशाळेविषयी समजून सांगितलं आणि ते गाभाऱ्याबाहेर आले. त्यानंतर जे घडलं ते अविश्वसनीय होतं. मीटर गाभाऱ्यापासून सहा फूट अंतरावर होतं. मीटरला कोणी हात लावत नव्हतं. झाकण बदललं जात होतं. तीच ऊर्जा, तीच व्हायब्रेशन आणि तीच रिडिंग मीटरवर दिसत होती. कोणतेही बाह्य साधन नसताना अज्ञात पण स्थिर ऊर्जा जाणवत होती. आता त्या कार्यकर्त्यांच्या मनात नवीन प्रश्न उभे राहू लागले. आत कोणी नाही, मीटरला हात कोणी नाही लावला, तरी हा काटा हलतोय कसा? ही एनर्जी येते कुठून? काही हालचाल नाही, यंत्र नाही, खेळ नाही. ऊर्जा ही म्हणजे काय हे शेवटी डॉक्टर शुक्ला आणि मामासाहेब दांडेकर यांनी कार्यकर्त्यांना समजावून सांगितलं. ही संजीवनी समाधी म्हणजे मृत शरीर नव्हे, तर हे चैतन्य, ही ऊर्जा आजही येथे सक्रिय आहे. डोळ्याने दिसत नाही, पण त्यांचे अस्तित्व तुम्ही आजही मीटरवर पाहू शकता. म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊलींचे चैतन्य आजही कार्यरत आहे. शोध संपला आणि त्या कार्यकर्त्यांच्या मनात विश्वास नव्याने तयार झाला. या प्रयोगानंतर अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्त्यांचा दृष्टिकोन बदलला. त्यांनी समाधी उघडण्याचा निर्णय तत्काळ मागे घेऊन टाकला. काही जण दरवर्षी समाधीच्या प्रदक्षिणा घालताना दिसून येऊ लागले. एक इंग्लिश डॉक्टरने तर आपलं संपूर्ण आयुष्य माऊलींच्या चरणी समर्पित केलं. आजही जर तुम्ही आळंदीला जाल आणि क्षणभर समाधीपाशी जाऊन डोळे मिटून उभे राहाल तर तुम्हाला जाणवेल की काहीतरी आहे, जसं काळ थांबलेला आहे. एक ऊर्जा, एक चैतन्य विज्ञानालाही नम्र करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.